नमस्कार मित्रांनो, चांगलं लैंगिक आयुष्य सगळ्यांनाच हवं असतं, पण त्यासाठी काही थोडी मेहनत पण करावं लागते हे इथं लोक विसरून जातात. आणि याच विषयावर आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे की तुमचं लैंगिक आयुष्य चांगलं बनवण्यासाठी तुम्हाला काय गोष्टीकडं लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे, त्या विषयावर आज मी सायंटिफिक इन्फॉर्मेशन देत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून सातत्याने तुम्हाला मी या व्हिडिओद्वारा किंवा माझ्या क्लिनिकद्वारा काउन्सिलिंग करण्याचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे सायंटिफिक व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसं तुम्ही चांगला रिस्पॉन्स देत आहात, चांगलं सबस्क्राईब पण करता आहात आणि चांगलं शेअर पण करतायत, त्यासाठी मी खरोखर तुमचा ऋणी आहे. मित्रांनो, असंच तुमचा सपोर्ट मला हवा आहे की जेणेकरून या विषयाबद्दल सगळ्यांना चांगली सायंटिफिक इन्फॉर्मेशन मिळणं हा त्यांचा हक्क पण आहे आणि हे काळाची गरज पण आहे. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की सगळ्यांना आपलं लैंगिक आयुष्य हे चांगलं जायला पाहिजे हे असं वाटत असतं. प्रत्येकाला असं वाटत असतं की आज मी एक किंवा दोन शॉट मारायला पाहिजे किंवा आज माझा जो संबंध आहे तो पंधरा वीस मिनटं अर्धा तास चालला पाहिजे, असं सगळ्यांच्या मनामध्ये असतं. कारण की मर्दानगी दाखवण्यासाठी हे एक माध्यम आहे, सेक्स हे माध्यम आहे. तर मित्रांनो, खरोखर तुम्हाला जर मर्दानगी दाखवायची असेल तर तुम्हाला तुमच्या शरीराकडं, तुमच्या वजनाकडं, तुमच्या आहाराकडं, तुमच्या माइंडकडं याच्याकडं लक्ष देणं अत्यंत गरजेचं असतं. पण याच्याकडं गरजे म्हणजे हे म्हणजे थोडं डिफिकल्ट असल्यामुळं इकडं तुम्ही दुर्लक्ष करता आणि फक्त ऑनलाईन अश्वगंधा शिलाजीतसारखी औषधी मागून जर तुमचं लैंगिक आयुष्य तुम्ही बळकट करण्याचा जर प्रयत्न करत असाल तर इथं तुम्ही स्वतःचीच फसगत तुम्ही स्वतःच करून घेता. मित्रांनो, मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की लैंगिक आयुष्य जे असतं हे फक्त तुमच्यावर अवलंबून नसतं, इव्हन तुमच्या पार्टनरवर पण अवलंबून असतं. जितकं तुम्ही पार्टनरबरोबर तुमचे संबंध चांगले असतील, जितके तुमचे रिलेशन चांगले असतील, जितकं तुमचा दोघांमध्ये गोडवापणा असेल किंवा तुमची म्हणजे ट्युनिंग किंवा बॉन्डिंग चांगली असेल, तितकं चांगलं तुमचं लैंगिक शक्ती आहे ती स्ट्रॉंग राहू शकते. कारण की शेवटी जितके तुमची पार्टनर तुम्हाला चांगल्या प्रकारे स्टिम्युलेट करेल किंवा काही सेक्सी टॉक करेल किंवा काही सेक्सी म्हणजे टॉक करण्यासाठी किंवा काही करण्यासाठी किंवा हक करण्यासाठी जर पुढाकार घेत असतील तर ते तुमच्यासाठी अतिउत्तम. म्हणून मी मित्रांनो तुम्हाला नेहमी सांगत असतो की लैंगिक क्रीडा करताना कंपल्सरी तुम्ही चांगला forplay करणं खूप महत्त्वाचं असतं. कारण की forplay जर तुम्ही जर प्रॉपर नाही केला तर दोघांनाही तुम्हाला त्याच्यामधून ऑर्गॅझम मिळणार नाही. फक्त आपलं इंद्रिय टाईट झालं आणि आपला इंटरकोर्स झाला आणि आपलं इजॅक्युलेशन झालं म्हणजे हा काही संबंध नसतो. तर मित्रांनो, जर दोघांना ऑर्गॅझम जर पाहिजे असेल तर दोघांनी पण चांगलं इन्व्हॉल्वमेंट घेऊन जर तुम्ही चांगलं चांगलं लैंगिक आयुष्य जगत असाल किंवा कामक्रीडा करत असाल तर मला वाटतं तुम्हाला अश्वगंधा शिलाजीत सारखी औषधांची किंवा आमच्यासारख्या सेक्सॉलॉजीची गरजच भासणार नाही.
म्हणून मित्रांनो, छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला का बरं सांगत असतो की माझ्याकडे जे आज समजा पन्नास शंभर पेशंट रोजचे येतात, तर त्याच्यापैकी मी बघतो की फिफ्टी पर्सेंट जे पेशंट असतात हे प्रॉपर forplay करत नाहीत, प्रॉपर सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करत नाहीत, त्यांचे रिलेशन प्रॉपर नसतात आणि त्याच्यामुळं कुठं ना कुठं त्यांच्या लैंगिक आयुष्यामध्ये अडथळा येतो आणि ते आमच्याकडे येतात. तर मित्रांनो, असं न करता स्वतःबद्दल किंवा आपल्या पार्टनरबद्दल, आपल्या नेचरबद्दल किंवा आपल्या पार्टनरच्या नेचरबद्दल थोडासा विचार करा, त्याच्यावर वर्क करा आणि चांगल्यात चांगलं आयुष्य आपलं म्हणजे लैंगिक आयुष्य चांगल्या जाण्यासाठी ह्या गोष्टीवर तुम्ही लक्ष द्या, तर तुमचं लैंगिक आयुष्य चांगल्यात चांगलं जाऊ शकतं without medicine, without the help of doctor. Thank you.